नमस्कार मित्रांनो, हॅलो बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की माझ्या मागे आज लासूरचा बैल बाजार भरला आहे. तर पावसामुळे खूपच कमी बैल बाजार भरला आहे हा. तर काही तुम्हाला बैल जोड्याच्या व्हिडिओ तुम्हाला मी दाखवला आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ स्टार्ट. हिची किंमत आहे
याचे पंचेचाळीस हजार.
ही दाती आहे, कामाला कसे आहे?
सहा हजार. कामाला सारे कामाला बोली.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
गिरगाव.
वीरगाव. काय नाव आपलं आलं?
इजाज शेठ.
इजा सेठ. आपण फोन सांगा, फोन सांगा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो दोन सत्तेचाळीस अठरा.
बघा मित्रांनो, कामाचा बैल आहे, कॉन्टॅक्ट करू शकतात.
सोडून दाखवा.
पुढे घ्या बैलांना. बघा पूर्ण कामाचं बैल जोडे, साऱ्या बोलीत राहणार आहे. काय काय बैलांची या?
पासष्ट हजार.
पाच हजार. किती दाती आहे?
सहा सहा.
कामाला कसे आहे?
दोन्ही खांदी.
दोन्ही कांदे आहे. कुठले आपण?
बाबळगाव.
बाबळगाव. फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस डबल झिरो चौसष्ट पंचावन्न.
हां हां बरं, पुढे घ्या थोडं. फुल गॅरंटी ना? कुठे बसायची?
कमी जादा होईल.
कमी जास्त नाही ना बाय, सर्व बसल्यावरती. बघा मी पाच हजार किंमत आहे.
किंमत व्यवस्थित सांगते.
बघा किंमत बैलांची या पंच्याण्णव हजार.
किंमत पंच्याण्णव हजार आहे सांगा.
किती दाती आहे?
कर्जात कर्ज तुम्ही कामाला फुल चालू आहे.
कर जाते. कामाला कसे आहे? फुल चालू आहे. तर पुढे घेते का? बघा मित्रांनो, कामाचे बैल जोड आहे. तुम्हाला असेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बघा शेतकऱ्यांचे कामाचे बैल आहे, पांढरे शुभ्र. भाऊ काय नाव आपलं आलं?
दिगंबर भुजंग जगताप भोर.
कुठले आपण?
भोरचे.
भाऊ वही सांगा बरं, नंबर सांगा, नंबर सांगा, कॉन्टॅक्ट नंबर.
बहात्तर एकोणावीस त्रेचाळीस अकरा पंच्याऐंशी.
बघा मित्रांनो, तुम्हाला असं त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर कामाचे बैल. हिची किंमत आहे
नाही सांगायला भाऊ एक पस्तीस आहे.
एक पस्तीस आहे. कामाला कसे?
सगळ्या कामाला चालू आहे.
किती जाती आहे?
कर जातो रे भाऊ.
का जाते का?
हा मारा आमची गॅरंटी देऊ.
तो पुढे गेला. बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे, खालीचे बैल आहे. तुम्हाला लागत असेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. काय काय बैलाची या? एक लाख एक हजार. किती जाती आहे? किती? चार जाती आहे. कामा कसं आहे? सर्व कामं चालू आहे का? तो पुढे गेला.
गरीब आहे का? कामाची फुल गॅरंटी. कुठले आपण? मालगाव. काय नाव आपलं?
गणेश शेळके.
काय मोबाईल सांगा, मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी बेचाळीस पंचेचाळीस.
हां हां हां. बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे.
मागून मागून बी घ्या.
लागत असेल तर तुम्हाला यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबरची वस्तू आहे. हो, किंमत बैलांची या?
बैलाची दीड लाख.
दीड लाख आहे. किती दाती हा?
चार दात, सहा दात.
चार दात, सहा दात. कामाला कसे आहे?
कामाला एकदम ओके.
एकदम. मित्र, पुढे घ्या गाडी बैलाला. बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे. मग कुठले आपण?
का सोडायचे?
पासोड्याचे. काय नाव आपलं आलं?
कृष्णा शेळके.
शेळके. बा, फोन सांगा, फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव चोवीस नव्याण्णव.
हां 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 हां. बघा मित्रांनो, तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. तुझी किंमत काय बैलांची आहे?
सांगाल पासष्ट हजार.
पाच हजार. किती दाती आहे?
सहा सहा.
सहा दात आहे का? चला पुढे थोडं पहिल्यांदा. बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे लागत कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्ही. हो, कुठले आपण?
बघू.
बघू. अहो, फोन काय सांगा बरं फोन.
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तर पंच्याण्णव.
हं? बघा मित्रांनो, तुम्हाला असेल ना. जी किंमत आहे बैलाची आहे?
हे सांगाल पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार आहे. कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे का? किती जाती म्हणले?
कडा तर ना, कडा तर भाऊ.
किती कडत आहे का? का नाव आपलं आलं?
आपलं सागर गायकवाड, मालगाव.
मालगाव. और फोन सांगा, फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास एक्क्याऐंशी.
ठीक.
कडा तर.
याची किंमत काय आहे?
त्याची किंमत सांगायला सव्वीस हजार.
सव्वीस हजार. किती दाती हा?
चार जाती.
चार दात. कामाला कसं आहे?
आम्हाला गाडीला वापरायला चालू.
गाय वखर चालू आहे का? अं, कुठले आपण?
करंजगाव.
करंजगाव. काय नाव आपलं आलं?
रोहित पठारे.
नंबर सांगा, फोन नंबर सांगा.
बहात्तर शहात्तर सतरा अडतीस तेहतीस.
बघा मित्रांनो, तुम्हाला असं तर खूप स्वस्त बैल आहे. अं, याला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो, लासूरच्या बैल बाजारामध्ये गायांचा खूप मोठा बैल बाजार भरत असतो. तुम्हाला स्पेशल गायांचा बैल बाजार लागत असेल तर नक्की कमेंट करा. तुम्हाला पुढच्या रविवारी मी नक्की बैल गायांचा स्पेशल बैल बाजार व्हिडिओ तयार करून देईल. पण आपण एक व्हिडिओ बघूया आज या व्हिडिओमध्ये. किती दाते आहे गाय?
छे दात.
छे दाते. और किती दूध? दूध
तीन तीन लिटर.
तीन तीन है क्या? तीन तीन लीटर दूध देती है क्या? कितने दिन हुआ इसको जन के?
आठ दिन.
आठ दिन हो गए. जात कौन सी है?
जर्सी.
जर्सी गाय है क्या?
हम्म, टक्केवारी.
टक्केवारी. क्या क्या इसकी?
बोलणे पस्तीस.
पच्चीस हजार है क्या?
हे काय काय दिली?
गाभण है, इसको पंद्रह दिन बाकी है.
गाभण आहे, पंधरा दिवस बाकी आहे. अं, काय किंमत याची आली?
बोलने हैं पंचेचालीस.
पंचवीस हजार. का काय आपण?
तार पिंपळगाव.
तार बघा. नाव काय?
जुबेर शेख अक्रम.
फोन सांगा, फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ पंचावन्न पंच्याण्णव.
बघा मित्रांनो, तुम्हाला गाय लागत असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात. एक पंचवीस हजार और एक हे गाय
उधर उधर.
निकाला ना. घबरेंगे देव.